आता सध्या आपण आहोत कात्रज तलावाजवळील राजेश सोसायटीच्या चौकामध्ये आणि इथेच कारण म्हणजे 2018 साली एका प्रकल्पाची पायाभरणी याच इकडनं करण्यात आली होती. तो प्रकल्प कुठला, तर रस्ता रुंदीकरणाचा प्रकल्प. म्हणजेच कात्रज चौकापासून ते खडी मशीन चौकापर्यंत रस्ता रुंदीकरण होणार होतं. अजूनही काम चालूच आहे. 2018 आणि 2025 हा जो सगळा गॅप आहे तो हे काम पूर्ण करण्यातच चालू आहे. त्या कामाची पूर्णता किंवा कामाचं जे पूर्ण झालेलं स्वरूप आहे ते अद्यापही नागरिकांना अस्पष्ट आहे. म्हणजे नागरिकांना पूर्ण झालेलं काम दिसत नाही आहे किंवा काम झालेलंच नाही त्या गोष्टीमुळं. पण अजून एक गोष्ट आपली या नजरेस आलेली आहे की आत्ता आपण ज्या चौकामध्ये उभे आहोत, मागे तुम्ही बघू शकता वाहनांची चांगलीच वर्दळ आहे या भागामध्ये. सकाळ संध्याकाळ हा एक असा रोड आहे की तो कायम गजबजलेला असतो. संध्याकाळची गोष्ट तर विसरूच नका या रोडची. प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जाम कशाला म्हणतात तर ह्या चौकात किंवा ह्या परिसरामध्ये आले की समजतं. आणि इथे अजून एक आपल्याला नजरकीस आलेलं आहे ते म्हणजे सिग्नल्स जे लावलेले आहेत सगळे, ते सिग्नल्स बंद अवस्थेमध्ये आहेत. आत्ता गाड्या देखील कशाही जात येत आहेत. इथे अजून एक गोष्ट निदर्शनास आली आहे की इथं कुठलाही पोलीस कर्मचारी, ट्रॅफिक पोलीस इथे आत्ताच्या टायमिंगला वाजले आहेत 1:30. इथे कुठलाही पोलीस कर्मचारी इथे तैनात नाही. जर उद्या इथे मोठा अपघात झाला तर याला जबाबदार कोण? आणि झाला तर म्हणजे इथे हा जो एरिया आहे हा अपघातग्रस्तच एरिया आहे. इथे बरेच वेळा असे अपघात देखील झाले. आणि त्या मागचा जो पूल आहे तुम्ही बघू शकताय, हा पूल याचं काम देखील मध्यंतरी सुरू होतं, परंतु या पुलाची अवस्था देखील जर तुम्ही आता त्या पुलावर जर ट्रॅव्हल करत असाल, जे इथे कात्रजचे लोक जी हे व्हिडिओ बघत असतील किंवा आजूबाजूचे लोक जे व्हिडिओ बघत असतील त्यांना ही गोष्ट जास्त ते लोक रिलेट करू शकतात. कारण की आत्ता कुठे हा पूल सुरू झाला होता किंवा काम पूर्ण करण्यात आलं होतं तर या गोष्टीमध्ये खड्डे देखील पडले आहेत. या पुलाला खड्डे पडलेत, वाळू साठलेली आहे, खडी पडलेली आहेत, नागरिकांचा जीव पुन्हा एकदा धोक्यात इथे आलेला आहे. म्हणजे काम असं करा की लोक शिव्या घातल्या पाहिजेत असं काम इथे असं सुरू आहे महानगरपालिकेकडनं. आणि 2018 पासून तो प्रकल्प सुरू आहे, त्याचं तर काय बोलायलाच नको, कारण की 18 पासून सुरू आहे, तो अजून सुरूच आहे की पूर्ण काम त्याचं झालेलं नाही आहे. फक्त आणि फक्त मुदतवाढ या गोष्टीच नागरिकांना दिसत आहेत आणि अपेक्षित आता नागरिक देखील याच गोष्टीची अपेक्षा करतात की फक्त मुदतवाढ होणार आहे, रस्ता कधी होणार आहे हे नागरिक या गोष्टीची अजूनही वाटच बघतायत. परंतु लवकरात लवकर महानगरपालिकेने आणि आता ज्यांच्याकडे हे काम दिलेलं आहे त्या लोकांनी लवकरात लवकर कार्य करायला घ्यावं, कारण की इथं हे जे पुलाचं काम सुरू तुम्ही बघू शकता अजून बाजूला देखील या चौकात एका पुलाचं काम देखील सुरू आहे, ते देखील बरेच वर्ष झालं सुरू आहे, परंतु ते काम फक्त सुरूच आहे. पूर्ण कधी होणार आहे, कसं होणार आहे, केव्हा होणार आणि पूर्ण स्वरूप या रस्त्याला कधी मिळणार आहे हे तिथला ठेकेदार किंवा महानगरपालिका यांनाच ठाऊक आहे.
आता संध्याकाळची वेळ थोड्या वेळांनीच, आता 1:30 वाजले, 3.5 ते 4 तासानंतर ह्या भागात ट्रॅफिक किंवा 7 नंतरचं जे ट्रॅफिक आपण म्हणतो ह्या भागात प्रचंड जाम होऊन जातं. त्यामुळे नागरिकांना त्रास होतोय आणि नागरिकांनी या गोष्टीची तक्रार करायला गेले की इथे कारण काय सांगण्यात येते की काम सुरू आहे, तेवढा वेळ लागणारच. परंतु जर हेच काम जर वेळेवर झालं असतं तर नागरिकांच्या तक्रारीच उद्भवल्या नसत्या, असं देखील नागरिकांचं मत आहे. आता या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.